नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, Savita Vlogs साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आज सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. 8 दिवस झाला माझा ब्लॉग पडलेला नाही, त्याचं कारण जरा वेगळं होतं, ते मी शेअर करू शकत नाही. पहिल्यांदा नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मी सध्या गावाकडे आलेले आहे. माझ्या सासऱ्यांचं मासिक असल्याकारणाने मी गावाकडे आलेले आहे. तुम्हाला मी आमच्या फॅमिलीचं शेत दाखवते. पहा तुम्ही. हा कोणता एक्सप्रेस आहे? येरमाळा, येरमाळा बार्शी हा हायवे आहे शेताजवळ. आणि इथून पुढे हे आमचं शेत चालू होतं. चल आदित्या. हे बघा, हे शेतामध्ये एंट्रन्स करते मी. आदित्य हा माझा पुतण्या आहे. त्याला फोनवर समोर यायला लाज वाटते. इयत्ता 10वीमध्ये तो शिकतोय, पण त्याला येऊ वाटत नाही आहे. हे शेतामध्ये बांधलेले 2 घरं, छोटीशी छान छान, त्यात सगळं सामान असतं शेतीचं. आणि हे आहे सोयाबीन पूर्ण शेतामध्ये. हे आहे सोयाबीन. ह्या आमच्या आहेत बाजूच्या वहिनी, पळाल्या पळाल्या. हे आहे नारळाचं झाड, पपईचं झाड. हसा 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 वहिनी, स्माईल द्या, हाय करा ना. सोयाबीन चालू आहे. सोयाबीन काढणं चालू आहे का काय चालू आहे आपल्याला? उडीद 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 काढणं चालू, उडीद काढणं चालू. उडीद काढून काय झालं आपलं? उडीद काढून काय झालंय? खराब झालंय ना उडीद? ते काय आलंय, बुरा आलाय ना पावसामुळे? हां, पावसामुळे उडीद काढून बुरा आलाय. <laughs> मला एवढं शेतातलं माहिती नाहीये. <laughs> हे विहिरीला पाणी, विहीर पूर्ण भरलेली आहे. आणि आता एक एक दाखवते. रंजनाताई या इकडे, तुम्हाला पण दाखवायचंय, दयानंदा पण दाखवायचंय का? हे उडीद काढून झाकून ठेवलेलं आहे. धीर चाललेत पलीकडे, व्हिडिओ समोर यायला नको म्हणतायत, कॅमेरा समोर. आणि थांबा थांबा, लांबून दाखवते माझा पुतण्या. थांबा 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 थांबा, दाखवते दाखवते. थांबा, तेव्हा पळाला पळाला, तेव्हा पिवळा येलो शर्टवाला. हां, ह्या आहेत आमच्या रंजनाताई.
ह्या आहेत आमच्या रंजनाताई, शेतामध्ये आलेल्या आहेत. हाय करा, हाय हाय करा.
हाय.
<laughs> या शेतामध्ये उडीद काढण्यासाठी आल्या होत्या, उडीदच काढण्यासाठी आल्या होत्या. <laughs> चला आता मी तुम्हाला दुसरं उत्पन्न दाखवते. आदित्य थांब, अरे मला रस्ता तरी दाखव. बघा माझा पुतण्या पळतोय, मला रस्ता सुद्धा दाखवत नाहीये. सोयाबीन काढायला आले, पावसामुळे कसं झालेलं आहे सोयाबीन, पूर्ण शेतामध्ये सोयाबीन आहे. काढायला आली आहे, 2-4 दिवसामध्ये निघेल. हे बघा हे पूर्ण सोयाबीन, हे बघा हे एक्सप्रेसवे येरमाळा कळंब बार्शी हा हायवे आहे. पूर्ण रानामध्ये स्प्रिंकलर केलेला आहे. हे बघा हे पूर्ण रान चिखल आहे बघा रानामध्ये, पूर्ण पाऊस इतका झालाय, पूर्ण शेतामध्ये पाणी साचलंय. हा पुतण्या तिथे बसलेला आहे, उभा आहे ते बघा. हाय कर तिथून, हाय कर तिथून, तुला नाही चेहरा दाखवत. हाय. हे आंब्याचं झाड, हा ऊस शेतातला. किती आहे बाबा ऊस आपला इथून किती? हां किती लांब आहे? 2 एकर आहे का? 2 एकर पूर्ण ऊस. आणि झेंडूची वगैरे झाडं कुठे आहेत आपली? चला.
हे काय इथं लावलं?
हां हे बघा ही झेंडूची झाडं. मिरचीची
मिरची तिकडं.
ही पूर्ण झेंडूची झाडं. सगळं चिखल आहे, चालता सुद्धा येत नाही वावरात, तरी कमीच आहे है ना. इतर रानामध्ये येताना मी पाहिलं तर वावरामध्ये शेतामध्ये गुडघ्या गुडघ्या इतकं पाणी आहे इतकं. हे बघा हा ऊस आहे पूर्ण, 2 एकर ऊस आहे.
1 एकर झेंडू,
1 एकर झेंडू आहे.
1 एकर मिरची.
खोटं बोलतोय, मला म्हणतो 1 एकर मिरची आहे, 1 एकर झेंडू आहे. त्याने कुठलं लावलंय लॉजिक मलाच कळत नाहीये. बघा कसा मागून बघा पळतोय ते बघा. कॅमेरासमोर यायचं म्हटलं का त्याला नको वाटतंय. असं मागून बाता हाणायला म्हटल्यावर बरोबर बाता हाणतो तो. समोर यायचं म्हटलं तर नको वाटतं समोर बोलायला.
मला चिखलात पाठवायला लागलाय बघा मुद्दामून. आदित्य कुठे आहे शेपू आपला?
कुठे गेला?
पालक कुठे गेली? कांदा
उपटून टाकलं.
आता लावलं ना कांदा रंजना ताईने.
कुठला?
मग
या इकडं.
बघा दाखवत नाहीये मला मुद्दामून. मला तो आई बोलतो आणि ह्यांना बाबा म्हणतो. त्याच्या आईला तो मम्मी म्हणतो आणि पप्पाला काका म्हणतो. हे आमचं हे असं शेत बघा, हे ऊस पूर्ण ह्या स्प्रिंकलर लावलेले आहेत. हे स्प्रिंकलरच ना बेटा? ठिबक ठिबक, सॉरी ठिबक. कुठे आहे आदित्य? लय पुढे लिहायला लागलास तुम्हाला. हा माझे पाय उचलत नाही आहेत. नको दाखव ना इथूनच.
हे काय पाणी?
हां चला पुढे चला. हे बघा वावरात पाणी. एवढा पाऊस झालाय, खूप पाऊस आहे रे बबडी.
इथवर पाणी होतं.
इथपर्यंत पाणी होतं बघा म्हणतो तो. नदीला पाणी भरपूर आहे. आमचं गाव हे येरमाळ्यापासून जवळ कनेरवाडी म्हणून आहे, जिल्हा धाराशिव येतो. हे इथे आमचं गाव आहे. हा पूर्ण ऊस आहे, 2 एकर सोयाबीन आहे पलीकडून.
सोयाबीन.
आता मी जाऊ शकत नाही, पूर्ण चिखल झाला आहे, चालता येत नाही आहे शेतामध्ये. हा बघा हा पुतण्या. हाय कर बिटू, हाय. बघा चालतोय पळतोय कसा ते बघा, ते बघा. माझा व्हिडिओ न पडण्याचा कारण दुकानामध्ये खूप काम होतं शॉपमध्ये आणि ते काम वेळेवर देणं गरजेचं होतं, त्यामुळे वेळ मिळाला नाही मला. आणि आता जे आले ते आमच्या सासऱ्यांचं पहिलं मासिक आहे, त्यामुळे मी एकटीच आलेले आहे. आमच्या घरचे अजून काय आलेले नाहीत, येणार नाही आहेत ते. ते घरातले मोठे आहेत आणि हे 2 नंबरचे आहेत, लहान लहान आहेत. हे बघा ही मिरचीची रोपं कशी झाली, मिरचीची रोपं कशी झाली आहेत, ही पूर्ण मिरचीची रोपं. कुठला? हे आमचं रान नाही आहे, हे आमच्या भावकीतील शेजारच्यांचं रान आहे. त्यामध्ये उडीद होता, तो काढून झाला. हा तर सगळ्याच रानाला आपलंच रान म्हणतोय. मला वाटतं त्याला करायची इच्छा आहे म्हणून सगळं त्यालाच द्यावं करायला. इयत्ता 10वीमध्ये शिकतोय सध्या, पण इतका बोलतो की विचारता सोय नाही. त्याच्या गप्पाच ऐकून घ्याव्या.
असा तर तो बोलतो. बघा आता झेंडू बघा, हा पूर्ण झेंडू. आता येतील दसऱ्याला नाही यायची फुलं, पण दिवाळीला नक्की येतील. कसा वाटला? ही शेपूची भाजी ह्यात टाकली होती वाटतं. ही शेपूची भाजी. सगळं ठिबक केलेलं आहे रान. ही आंब्याची सगळी झाडं, नाही म्हटलं तरी आंब्याची झाडं 10-12 तरी असतील. आंब्याची झाडं, कडुलिंबाची झाडं, खूप झाडं आहेत. चिंचेची झाडं, भरपूर झाडं आहेत. आणि सुपाऱ्या नाही, खारका लावलेल्या आहेत, नाही नारळाची झाडं लावलेली जास्त, नारळाची झाडं जास्त लावलेली आहेत. हे बघा हा हायवे, गाड्या वाहतूक जास्त करतात तिथे. एक्सप्रेस वे असल्यामुळे जास्त वाहनं येणं जाणं जास्त होते. सरपण घेऊन चालला तो. सरपण म्हणजे घरी चूल पेटवायची म्हटल्यावर लाकडं लागतात ओली, त्यामुळे तो ते बघा कसं उचलतो. सोयाबीन आली आहे काढायला, आता 2 दिवसात काढणं होईल, 4-8 दिवसामध्ये. हे असं आहे शेत आमचं. सूर्य बघा कितीतरी दिवसांनी निघालाय. ते बघा नारळ, नारळाचे किती झाड आहेत? 1 2 5 7. नारळाची झाडं किती आहेत?
नारळ झाड आपले 5, 6, 8 आहेत.
8 आहेत, 8. कुठे मला हे एकच दिसले, तिथे 2-3 आहेत, लहान लहान आहेत वाटतं.
नाही नाही, 8 आहेत ते. 5 आहे ते, 6, 7, 8 आहेत नारळ. आंब्याची झाड 12 आहेत.
आंब्याची झाडं 12 आहेत.
हां.
या ना कॅमेरा समोर.
शेतकरी म्हणून.
हा मग कोण शेती तुम्हीच करता ना, मग शेतकरी म्हणूनच यावं लागेल ना.
हां.
मला काय माहिती ते काय काय नाही.
ही शर्ट घालू का?
नको चालतंय, काय नाही, आपलं आपलं जसं आहे तसं.
शेतकऱ्याचा फस्ट असतोय. फस्ट असतोय काय त्याला असं घालायचं? माहिती द्यायची काय?
काय माहिती नाही द्यायची. आपल्या शेतात काय काय आहे, काय काय नाही आहे, कोणती कोणती किती किती झाडं आहेत, कशा कशाची आहेत.
हे काय इथं आहे ती आता हे ना, हे आंबा आहे,
हे बघा आता हे दीर सांगतायत. हां हे नारळ,
हे नारळ आहे. हा.
हे नारळ आहे. किती आहेत नारळाची झाडं?
हा, ते 8 आहे ती.
अय्या पेरू आला का?
पेरू लागलाय. हं.
काढा मग खायला.
हं, पेरू आहे ही.
हे कशाची झाडं आहेत ही? तूर एक काय?
ही तूर आहे ती.
नीट सांगा.
हं.
नारळ किती नारळ आहेत?
8 नारळ.
2 3.
हे फणसाचं झाड आहे.
हां, हे फणसाचं झाड आहे. मला माहीत नाही ना म्हणून ते सांगतायत. शेतातलं काही माहिती नाही मला.
पुन्हा हे खारकाचं झाड आहे बारीक.
हां, हे बघा, हे खारकाचं झाड आहे बारीक.
छोटेस.
हां, दीर दाखवू का? हे बघा, हाय करा दयानंद, हाय करा, हाय.
हे काय हाय.
बघा हे झाडं बघायला. आंबा बघा, हा आता लावलंय वाटतं, हा छोटा आहे हा.
पुन्हा हे बारीक झाड आहे. हं.
आपला मध्यंतरीचा आंबा तो कुठे आहे? तो तिकडे आहे वाटतं, तो आपण त्यातले आंबे काढले होते जास्त.
कोणता? ते तिकडे आहे. पुन्हा इथं एक मोठा आहे.
असं आहे. छान वाटतं रानात आलं की. पण पाणी बघा वावरात. मला तर वाटतं त्यावेळेस ते पाईपलाईन काहीतरी कविताकडून चुकलं होतं, त्यावेळेस ते पाणी साठलं होतं, हे त्याचीच आठवण झाली.
हं. हं ते. हं.
असं आहे. चला.
अशी झाडी आहे म्हणावा.
हो, अशी झाडी आहे. बघा कसे म्हणतायत, अशी झाडी आहेत. झाडी छान आहेत आमच्याकडे, झाडच आहेत सगळी. आता जायचं का?
आता निघायचंय.
आता निघायचं.
ते बारीक नारळ आहे तो. बारीक असतानाच त्याला ते लागते.
काय?
नारळ.
हो का? मग ते कलम केलेला असेल त्याचा.
ते काय हं. डेरेदार व्हायला लागली तिथे.
मीठ टाकलं का जरा?
मग
किती दिवसांनी टाकायचं मीठ?
8-10 दिवसांनी टाकायची.
शेवग्याचं झाड कुठे आहे?
ठीक आहे, शेवग्याचं झाड आहे.
हेच आहे ना शेवगा?
हां.
हं,
हे शेवग्याचं झाड आहे.
शेवग्याचं झाड आहे. हा राजगीर आहे का भगर आहे?
हे बगर आहे.
भगर आहे.
हम्म.
हे काँग्रेस आहे.
हे आमच्या शेतातलं काँग्रेस आहे. हे हवे आहे म्हणायचं आमच्या.
हे असं. हा हायवे आमचा. मी बोलण्याच्या आधी आमचे धीरज सांगतात बघा हायवे. मी तर तुम्हाला आधी सांगितलंय, पण त्यांना सांगायची इच्छा बघा. हायवे आहे तो आमचा. अजून काय काय? चला तर मग ठेवायचं का, निघायचं का आपल्याला?
उचलून द्यावं लागतं सरपंच.
चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. किती दिवसांनी भेटेल काय सांगता येत नाही. 8 दिवस झालं तुम्हाला भेटायला.
एक महिना महिन्यानंच आता शेतात.
नाही, शेतातलं नाही दाखवणार मी आता. ही इच्छा होती माझी खूप तुम्हाला दाखवायची. विहीर पूर्ण भरलेली आहे, ती तुम्हाला दाखवली नाही, दाखवली नाही.
हा, दाखवा की. विहीर दाखवायची.
विहीर विहीर दाखवली का तुम्हाला? नाही दाखवलेली. हां, हे विहीर बरीच भरली बाबा.
तेच भरली ना. तिकून दिसते विहीर.
हो.
विहीर आहे.
हो, विहीर आहे, विहीर आहे. आता पुतण्याला येतं पोहता, त्याला म्हटलं असतं पोहून दाखव, पण त्याला लई लाज वाटते कॅमेरासमोर यायला, त्यामुळे नाही सांगू शकत. हो की नाही आदू? येतो का? दाखवतो का पोहून? नाही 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 म्हणतोय, नाही म्हणतोय बघा.
ते पुतण्या.
रंजनाताई, दयानंद आणि ही मी. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
एकदा हायवे दाखवा ना आपला वाहन चाललेला, वाहन चाललेला.
हायवे दाखवलाय, सुरुवातीलाच दाखवलाय. दाखवला ना आदित्य, सुरुवातीलाच दाखवला.
हम्म. बाय.
ठीक आहे, श्री स्वामी समर्थ. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, सविता ब्लॉग साहित्य कला लेखन कविता आणि चारोळीमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.